मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज आपण ठाणे शहरातील अकरा अशी ठिकाणं बघणार आसव जी झपाटलेली असत आणि या अकरा ठिकाणांपैकी बरीचशी ठिकाणं तुमच्यापैकी बऱ्याच लोकांच्या ओळखीची असतील. तुम्ही थंय जाऊन सुद्धा इला असाल, पण कदाचित तुमका त्या ठिकाणाबद्दल माहिती नसावी. तुम्ही ह्या आधी कधी ऐकाक नसाल आणि म्हणूनच आजचो ह्यो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन इलेलो आसय. दोन हजार चोवीस सालचो ह्यो आपलो पहिलो व्हिडिओ आसा आणि ह्याच निमित्तान माझी एकच विनंती की ह्या वर्षात आपल्याक एक लाख सबस्क्रायबरांचो टप्पो पार करूचोच आसा. त्यासाठी तुम्ही आपल्या मित्रमैत्रिणींका आपल्या चॅनलबद्दल नक्की सांगा, जेणेकरून लवकर लवकर सबस्क्रायबर वाढतील आणि मी सुद्धा तुमच्यासाठी असले भारी भारी गोष्टी नक्कीच घेऊन येईन. चला तर मग आता अजिबात वेळ न घालवता आपण सरळ वळाया आपल्या आजच्या गोष्टीकडे. ठाणे शहर ह्या तुमच्यापैकी सगळ्यांकाच माहिती असावा. ह्या शहर तलावांसाठी खूप प्रसिद्ध असा, कारण ह्या शहरात एकूण तीस तलावां असत, ज्यामुळे ह्या शहर भायरना दिसाक तर खूप सुंदर असा, पण ह्या सुंदरतेच्या मागे अशी काही ठिकाणं दडलेली असत ज्या ठिकाणांबद्दल तुम्ही ह्या आधी कधीच ऐकाक नसाल, कारण अशा गोष्टींवर कधी कोण बोलत नाही. पण आज मात्र मी या सगळ्या ठिकाणांची माहिती आणि थंय घडलेले सत्य अनुभव सुद्धा तुमकां सांगणार आसय. आनी ही सगळी ठिकाणां इतकी नावाजलेली आसत की तुमकां अक्षरशः धक्कोच बसात, कारण तुमच्यापैकी बरेच जण त्या ठिकाणी जावन सुद्धा इले असतील. आता ही नेमकी ठिकाणां खंयची हत त्यासाठी तुमकां ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघूचो आसा, त्यामुळे मदींच व्हिडिओ अजिबात सोडू नको. आपण आता सरळ वळाया आपल्या पहिल्या ठिकाणाकडे. ईस्टर्न एक्सप्रेस हायवे. ठाण्यातलो ह्यो जो हायवे आसा त्या हायवेवर मानकाप्याची भीती आसा. होय, मानकापो असा म्हटला जाता. काही वर्षांपूर्वी ह्यो जो हायवे आसा तो इतको गाजलो होतो की अक्षरशः मानकाप्याच्या भीतीन लोकां रात्रीची त्या रस्त्यान प्रवास करूंक सुद्दां थरथर कापत होती. आनी तुमकां सगळ्यांका तर म्हायती आसातच, मुंबयत मोठ्या प्रमाणात मानकाप्याची भीती असायची. आतां ह्यो नेमको मानकापो कोण ह्या तर तुमकां काय सांगाची गरज नाय, कारण तुमकां सगळ्यांका म्हायती आसात मानकापो ह्या एक भूत आसा जा तेच्या आडवा इलेल्या माणसाची तो मान कापून टाकता. इतका ह्या भयंकर भूत हा. आधीच्या काळी मानकाप्याची दहशत ही मुंबईत मोठ्या प्रमाणात होती आणि ह्यो जो ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आसा त्याच्यावर बऱ्याच लोकांका ह्यो मानकापो दिसलेलो आसा. बरेच जण असो दावो करतात की रात्रीच्या वेळी जेव्हा ते ह्या हायवेन प्रवास करत होते तेव्हा तेंका रस्त्याच्या मधोमध असो काळीसो मानकापो तेंका दिसलेलो असा. आणि असा एकदा दोनदा नाय, बऱ्याचदा बऱ्याच लोकांनी ह्यो सगळो अनुभव घेतलेलो होतो. आणि शक्यतो ह्यो सगळो प्रकार रात्री सव्वा बारा नंतर अदरून घडायचो, कारण बऱ्याच जणांनी असो उल्लेख केलेलो असा की बारा नंतरच हे सगळे प्रकार त्यांच्यासोबत घडलेले होते. पण हे सगळे गोष्टी खूप वर्षांपूर्वीच्या असत. आता रहदारी इतकी असा, रस्त्यावर लाईटी असत, ज्यामुळे हे सगळे प्रकार दुर्मिळ होत गेले. पण आधीच्या काळी हे असे भयंकर अनुभव लोकांक इल्यामुळे ह्यो जो ईस्टर्न एक्सप्रेस हायवे असा तो लोकांच्या मनात एक भयंकर ठिकाण म्हणून जागा करून रवलेलो असा. मुंब्रा दिवा खाडी, ठाण्यातली ही जी एक खाडी हा ती इतकी भयंकर मानली जाता की त्या ठिकाणी एक गोष्ट खूप प्रचलित झाली होती. आणि ती गोष्ट आधी मी तुमका सांगतोय, मग तुमका समजत की ती खाडी किती भयंकर हा ती. ठाणे स्टेशनवरसून कल्याणका जर तुम्ही जायत असाल तर वाटेत मुंब्रा आणि दिवा असा रेल्वे स्टेशन लागता. पण मुंब्राच्या पुढे आणि दिव्याच्या अलीकडे वाटेत एक रेल्वे ब्रिज असा जा या खाडीच्या वरसून जाता. आणि ह्याच ठिकाणावरची एक प्रचलित गोष्ट असा. एक मुलगी ऑफिसवरसून रात्री आपल्या घराकडे येऊक निघाली होती. तिका जरा उशीरच झालो होतो, तरी रात्रीचे बारा साडेबारा होईत इले होते. ती आपली ठाणे स्टेशनवर इली आणि तिने कल्याणका जाणारी एक लोकल पकडल्यान. ती एका लेडीज डब्यात चढली होती. पण जेव्हा ती आतमध्ये चढत होती तेव्हा तिने बघितल्यान तर तो डबो पूर्ण रिकामी होतो. आता रात्री बारा वाजान गेले होते, त्यामुळे तिका आपला वाटला की रातचा एवढा कोण प्रवास करता आणि महिलांचं प्रमाण तर कमीच असता, त्यामुळे तिने काय एवढं लक्ष देऊक नाय. ती पटकन आतमध्ये चढली आणि एक खिडकी बघून ती एका सीटवर जाऊन बसली. पण जशी ती लोकल ठाणे स्टेशन सोडून पुढे जाता तसं तिका अचानक त्याच डब्यात एक मुलगी दिसाक लागली, जी थंय कधी इली तास तिका समजाक नाय. पण जेव्हा तिचो लक्ष गेलो तेव्हा ती मुलगी रेल्वेच्या दारातच उभी होती. पण तेव्हा आपलं तिका वाटला ही खंयतरी मागे पुढे बसली आसात आणि माझं लक्ष गेलो नसावं, म्हणून तिने पहिल्यांदा काय एवढं लक्ष देऊक नाय. ती मुलगी मस्त दारावर उभी रावान बाहेरचो थंडगार वारो घेत होती. पण त्यानंतर त्यांची ती लोकल मुंब्र्यावरसून पुढे गेली आणि मी तुमका मागाशी सांगितल्याप्रमाणे मुंब्रा आणि दिव्याच्या मध्ये एक खाडी असा आणि या खाडीवरसूनच रेल्वेचो ट्रॅक जाता. पण जशी त्यांची ती लोकल त्या ब्रिजवर इली त्या क्षणी ती जी दारात उभी असलेली मुलगी होती तिने सरळ खालच्या पाण्यातच उडी टाकल्यान आणि ह्यो सगळो प्रकार आतमध्ये असलेल्या त्या मुलीन बघितल्यान. पहिल्यांदा तर तिका काय समजकत नाय, कारण ह्या सगळा एका क्षणातच घडला. ती चांगलीच घाबरीघुबरी झाली आणि पळत पळत त्या दरवाजाकडे जाऊक लागली. थंय जाऊन बघता तर ती मुलगी काय थंय नाही होती आणि तिने त्या मुलीक खाली पडताना तर बघितलेला होता. आता आपल्या डोळ्यासमोर एखादो माणूस चलत्या ट्रेनपासून खाली पडलो तर माणूस घाबरतलाच. आणि बरा ती तेव्हा डब्यात एकटीच होती. तिने तेव्हा स्वतः कसा बसा सावरल्यान आणि जसा पुढे दिवा स्टेशन इला तशी ती पटकन खाली उतरली आणि त्या ठिकाणी पोलिसांचा जो कार्यालय होता थंय ती गेली आणि तिने ह्यो सगळो प्रकार तेंका सांगितल्यान. ती म्हणाली की एक माझ्यासोबत एक मुलगी होती जी वाटेत चलते ट्रेनपासून खाली पडली, तुम्ही ताबडतोब तिचो शोध घेवा. पोलिसांनी तिचा सगळा म्हणणं ऐकान घेतल्याने आणि तिका पाणी वगैरे देऊन एकदम शांत केल्याने आणि ते तिका म्हणाले की तुम्ही काय घाबरा नको, आम्ही तातडीन शोध घेतो, तुम्ही तुमच्या घराकडे जावा, जर काय लागला तर आम्ही तुमका बोलवून घेऊ असं सांगान पोलिसांनी तिका पाठवल्याने. त्यानंतर ती आपल्या घराकडे गेली. एक दोन दिवस झाले पण काय खबर गावाक नाय, म्हणून ती परत त्या दिवा स्टेशनवर उतरान त्या कार्यालयात जाऊन पोलिसांची चौकशी करूक लागली की काय झाला, ती मुलगी सापडली काय. तेव्हा तिका थंय गेल्यानंतर जा काय समाजला ता ऐकान तिच्या तर पायाखालची जमीनच सरकली. ते पोलीस म्हणाले, या बघा मॅडम, तुमच्यासारखीच अशी कित्येक माणसं येयली जेनी आमकां ह्याच सांगितल्यानी की एक मुलगी त्यांनी चलत्या ट्रेनपासून खाली पडताना बघितल्यानी हा. पण जेव्हा या सगळा पहिल्या पहिल्यांदा घडला तेव्हा आम्ही या मुलीचो शोधसुद्धा घेवचो प्रयत्न केलो, पण ही मुलगी काय आमकां कधी गावाक नाय. पण जेव्हा आम्ही या विषयाच्या खोलात गेलो तेव्हा आमकां असा समजला की त्याच खाडीच्या ब्रिजवरसून एका मुलीन आत्महत्या केलेली होती. त्यांचा काहीतरी प्रेम प्रकरण होता आणि त्याच्यावरसूनच तिने थंयसून आत्महत्या केलेल्यान आणि म्हणूनच ती मुलगी बऱ्याच जणांका चलत्या ट्रेनपासून पडताना अदरून दिसता. हे वारंवार प्रकार घडाक लागल्यामुळे आमकां समजला आनी जेव्हा तुमच्यासारको कोण आमकां सांगाक येता तेव्हा आमी पहिल्यांदा तेंकां ह्या काय सांगत नाय, कारण तो माणूस घाबरात, म्हणून मी तुमकां त्या रात्री काय सांगाक नाय. म्हणजे असो काहीसो प्रकार ह्या खाडीत घडलेलो आसा. ती जी मुलगी होती ती त्यानंतर बरीच वर्षां लोकांका दिसायची, पण हळूहळू ह्या सगळा बंद झाला. पण असो काहीसो प्रकार तेव्हाच्या काळी घडत असल्यामुळे ही जी ठाण्यातली खाडी आसा ती अत्यंत भयानक मानली जाता. ढोकळी गावाजवळची एक स्मशानभूमी.
ही जी स्मशानभूमी आसा ती सुद्धा ठाण्यातल्या ह्या भयानक ठिकाणांपैकी एक हा, कारण ह्या स्मशानभूमीकडे बऱ्याच जणांका असले अनुभव इलेले असत की त्या अनुभवांनी ती माणसं अक्षरशः हादरून गेलेली होती. त्यातलो तुमका एक मी प्रचलित अनुभव सांगतोय. फार वर्षांपूर्वी एक माणूस ऑफिसमधसून आपल्या घराकडे जायत होतो. ऑफिसात खूपच काम होतं आणि काम करता करता कधी रात्र झाली तास तेका समजाक नाय, तरी रात्रीचे दोन अडीच वाजन गेले होते. त्यानंतर तो आपल्या घराकडे येऊक निघालो आणि घराकडे येईपर्यंत तेका पहाटच झाली होती. पण पहाटे जेव्हा तो घराकडे येत होतो तेव्हा वाटेत तेका एक अनुभव इलो. तो अनुभव असो होतो की तो आपल्या वाटेन चला होतो, पण चलता चलता त्याची नजर काही मुलांकडे गेली, जी मुला नग्न अवस्थेत होती आणि एका ठिकाणी ती उभी रावान ह्या माणसाकडे बघून हसाक लागली. पहाटेच्या वेळेक ही मुलं इली खंयसून आणि ती पण अशा अवस्थेत उभी कशाकत, ह्यो विचार करून तो जरा थंय घाबरलो, कारण एवढ्या पहाटे खंयची अशी मुलं अशा अवस्थेत फिरतात. त्या मुलांका बघून त्यांनी तर थंयसून जीव घेवन पळ काडल्यान आणि ती मुलां एकटक ह्याच्याकडे बघून हसत होती. पण जेव्हा तो आपल्या गावाकडे इलो तेव्हा त्यांनी ह्यो सगळो प्रकार गावच्या लोकांका सांगितल्यान. तेव्हा तेका थंयचे गावकरी म्हणाले की तो ज्या ठिकाणावरसून येत होतो त्याच ठिकाणी एक स्मशानभूमी आसा, ज्या स्मशानात लहान मुलांका दफन केला जाता आणि म्हणूनच ह्यो सगळो प्रकार तुझ्यासोबत घडलो. तर असे बरेचसे अनुभव त्या स्मशानाकडे बऱ्याच लोकांनी घेतलेले असत आणि म्हणूनच ही जी स्मशानभूमी आसा ती ठाण्यातली एक भयंकर जागा मानली जाता. इटर्निटी मॉल ठाण्यातलो ह्यो एक पयलो मॉल आसा, जो मॉल मुख्य स्थानावर आसान सुद्धा काही दिवसांमध्येच बंद पडलो. आता सध्याची परिस्थिती तुम्ही बघितलास तर त्याच्यात फक्त एक थिएटर आणि काही इस्टेट एजंटशिवाय आता कायच उरला नाही. म्हणजे जेव्हा या मॉलची सुरुवात झाली तेव्हा आतमध्ये कित्येक दुकानं होती, इतक्या माणसांची रेलचेल होती, पण तरीसुद्धा थंय कोण टिकाक शकला नाही. आणि ह्या मागे नेमका कारण काय तर आम्ही तुमका सांगतोय. जेव्हा या मॉलची सुरुवात झाली तेव्हा इतर मॉलसारखोच तो मॉलसुद्धा बनवण्यात इलो होतो. कित्येक कर्मचाऱ्यांका त्या मॉलमध्ये कामाक ठेवलेला होता, दुकानंसुद्धा उघडली होती. पण जसं ह्यो मॉल सुरू होता तेव्हापासूनच ह्या मॉलात चित्रविचित्र प्रकार सुरू झाले. म्हणजे ह्या सगळ्याची सुरुवात झाली त्या मॉलमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसोबत.
त्यांच्यासोबत काही प्रकार घडाक लागले, जसे की लिफ्टमधसून ये जा करत असताना तेंका कोणतरी आपल्यासोबत असा असा सतत भासाक लागला, कोणतरी आपल्यावर नजर ठेवून असा. आणि त्या मॉलमधलं वातावरण जर तुम्ही बघितलास तर त्या खूपच विचित्र असा, म्हणजे थंय कोण जास्त वेळ थांबाकच शकत नाही. ह्या मॉलमध्ये सगळ्यात जास्त प्रकार हे कर्मचाऱ्यांनी अनुभवलेले असत. लिफ्टमध्ये म्हणा नको किंवा रात्रीचं जर कोण साफसफाई करत असत तर चित्रविचित्र सावले त्यांनी त्या मॉलमध्ये बघितलेले असत. आणि बऱ्याच लोकांनी त्या सावल्यांका बघून नोकरीसुद्धा सोडून दिल्यानी. आणि बघता बघता हे प्रकार इतके वाढाक लागले की लोकं इतकी घाबरली की त्या मॉलात अक्षरशः लोकांनी जावचाच सोडून दिल्याने. आणि एवढं प्राईम लोकेशनवर असलेलो ह्यो इटर्निटी मॉल बघता बघता अवघ्या काही दिवसांमध्ये एकदम ठप्प पडलो. तुमच्यापैकी कोणी जर ह्यो मॉल बघितला नसत तर तेका कळाला असत की मी नेमका काय बोलतोय, कारण तो मॉल अशा ठिकाणी असा ज्या ठिकाणी माणसांची बाहेर इतकी रेलचेल की तो मॉल तर चलाक हवो होतो, पण आतमध्ये असं काय घडत होता ज्यामुळे थंय कोणच टिकला नाही आणि एवढं मोठं भव्य दिव्य मॉल एकदम ठप्प होऊन बसलो. आता इतकी वर्ष झाली पण तो मॉल परत कधी चालू होऊक नाही. आता फक्त थिएटर थंय चालू असा आणि ते इस्टेट एजंट एवढाच फक्त थंय चालू हा, बाकी संपूर्ण मॉल रिकामी हा. आणि आता तुम्ही म्हणशाल की भूताबिता काय नसतात, मग माका फक्त एका प्रश्नाचं उत्तर देवा, एवढं मोठं मॉल एवढ्या चांगल्या लोकेशनवर असताना सुद्धा तो अजून बंद कशाक असा? नितीन कास्टिंग क्षेत्र ह्यो जो ठाण्यातलो भाग असा तो सुद्धा ह्या भयानक प्रकारांमध्ये शामिल हा. असं म्हटलं जातं की ह्या जवळच्या रस्त्यांवर एक पांढरट रंगाची बाईची आकृती बऱ्याच लोकांनी बघितलेली असा. तुम्ही गुगलवर जरी जाऊन बघितलास तर तुमका अशा पांढरट रंगाच्या साडी नेसलेल्या बाईचे फोटो बऱ्याच ठिकाणी दिसतील, पण ह्या ठिकाणी ती बाई हमखास दिसता. आणि बरेच जण असं म्हणतात की ही बाई एका क्षणापुरती दिसता आणि पुढच्या क्षणी नाहीशी होऊन जाता. आता तुम्ही म्हणशाल मग ह्याच्यात एवढा भयानक काय हा? पण ह्या ज्या ठिकाणा ह्या ज्या क्षेत्र असा त्या ठिकाणी ह्या बाईन कित्येक लोकांचे अपघात घडवून आणलेले असत. बऱ्याचदा थंय अपघात होतात आणि अपघातामागचा एकच कारण समोर येता, ता म्हणजे एक बाई तेंका वाटेत दिसली जिने पांढऱ्या रंगाची साडी नेसलेली होती. ती अशी अचानक गाडीच्या आडवी इली आणि त्या बाईक वाचवच्या नादात अपघात झालो. असे प्रकार थंय बऱ्याचदा घडलेले असत आणि म्हणूनच ह्या क्षेत्र इतकं भयानक मानलं जाता. रात्रीच्या वेळेक जर तुम्ही थंय एकट्या दुकट्यान प्रवास केलास तर ही बाई तुमच्या वाटेत आडवी इल्याशिवाय रावाक शकत नाही, इतकं ता खतरनाक ठिकाण असा.
घोडबंदर किल्ला. ठाण्यातलो ह्यो जो घोडबंदरचो किल्लो असा तो सुद्धा ह्या भयानक ठिकाणांमध्ये येऊन मोडता. आता ह्या मागचं कारण काय तर आम्ही तुमका सांगतोय. ह्या किल्ल्याचं संरक्षण करताना किंवा ह्यो किल्लो काबीज करण्याचो प्रयत्न करताना अनेक लोकांनी आपले जीव गमावलेले होते आणि ह्या जीव गमावलेल्या लोकांपैकीच असे बरीचशी लोकं असत ज्यांचे आत्मे त्या ठिकाणी अजून वावरतात. आणि ह्या सगळ्याचो अनुभव काही लोकांनी घेतलेलो सुद्धा होतो. रात्रीच्या वेळेक तेंका त्या किल्ल्यांमधसून चित्रविचित्र आवाज बऱ्याचदा ऐकूक इलेले होते. जी लोकां रात्रीची ह्या किल्ल्यात गेली तेंका स्पष्ट माणसां अक्षरशः हडेसून तडे वाऱ्याच्या वेगान पळताना दिसलेली सुद्धा असत. आणि म्हणूनच रात्रीचा ह्या किल्ल्यात कोण पाऊल ठेवूक बघत नाय. आणि तुमका तर माहिती असा, एकदा दोनदा अनुभव इलो तर काय फरक पडत नाय, पण जेव्हा सतत लोक अनुभव घेतात तेव्हा ती जागा प्रचलित होता. आणि एकदा का लोकांच्या मनात बिंबला की मग त्या ठिकाणी लोक जाऊ घाबरतात. आणि असोच काहीसो प्रकार ह्या किल्ल्यात घडलो होतो. आणि म्हणूनच ठाण्यातलो घोडबंदर किल्लो ह्यो ह्या भयानक ठिकाणांमध्ये सामील झालेलो असा. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण सहा ठिकाणं बघितलेली आसव जी ठाण्यातली सगळ्यात भयंकर आणि झपाटलेली ठिकाणं मानली जातात. अशीच अजून पाच ठिकाणं असत आणि ती इतकी भयंकर की तुम्ही त्याचो विचारसुद्धा करूक शकत नाही. आणि ह्याच्यात असा एक ठिकाण असा, त्या ठिकाणावर तुमच्यापैकी जो कोण ठाण्यात इलो तो त्या ठिकाणावर जाऊन इलोच असात. आता ता नेमका ठिकाण खंयचा आणि थंय काय काय घडला ह्या तुमका पुढच्या भागात बघूक मिळणारच असा. कारण व्हिडिओ खूपच मोठो झालो हा, जास्त व्हिडिओ मोठो केलो तर लोका कंटाळतात, त्यामुळे मी याचे दोन भाग करतोय. ह्याच्या पुढचो भाग लवकरच तुमच्यासाठी मी घेऊन येईन, पण त्यासाठी तुमका ह्या व्हिडिओक लाईक करूचा लागात. अजून करूक नशाल तर पहिला आधी लाईक करा आणि सबस्क्राईब तर तुम्ही केला असालच, पण आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या चॅनलबद्दल सांगा, जेणेकरून लवकर लवकर आपले सबस्क्रायबर वाढतील आणि एक लाखाचं टार्गेट आपलं पूर्ण होईल. तुम्ही जर ठरवलास तर वर्ष कशाक एक महिनोसुद्धा पुरेसो असा. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ गेलो तर अजून आपल्या कुटुंबात सदस्य वाढतील. चला तर मग काळजी घेवा, आपण लवकरच भेटाया ह्याच्या पुढच्या भागात.